त्यांका फोटो काढूया का? मी काढतो फोटो काढू.
<laughs> अरे.
Go go.
बड़ा हरामी हो बेटा.
So welcome back to my new video. So guys, आता आम्ही चाललोय. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तो पण म्हटला की गणपती बाप्पाच्या चरणी जाऊ दे. तो पहिलाच ब्लॉग गणपती बाप्पाचा. आता आम्ही जातो रेडीला आणि मी आहे माझ्या फोन मी ड्राईव्ह करतोय. ओके, सो मी आहे आणि ते माझे दोन मित्र, एक मंदार ब्लॉगर अँड दुसरा संदेश. सो तो पण ब्लॉग करतोय आणि मी पण. आणि आता आम्ही रेडीला चाललोय. तो बघूया ब्लॉग कसा बनतोय. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर जसा सपोर्ट करता, जसं प्रेम करता, तसं मला युट्यूबवर पण प्रेम सपोर्ट द्या. आणि आम्ही आता जातोय आणि माझ्यासोबत हे दोघं आहेत. सो आम्ही आता चाललोय. अचानक भयानक प्लॅन बनला. म्हटलं संकष्टी चतुर्थी आहे, जाऊया बाप्पाकडे, जरा पाया वगैरे पडूया. चला मग तुम्हाला पण दर्शन घडवतो. बोला ganpati bappa morya. गणबाई मोगरा धनाची सारी, धनबाई मोगरा. श्री देव छत्रपाली प्रसन्न श्री स्वामी समर्थ. ला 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 ला. एका हाताने ब्लॉग करतोय, एका हाताने बाईक ड्राईव्ह करतोय. बाईक ओरा इन्फिनिटी. हा बोलतो काय
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
मित्रांनो, ब्लॉग कंटिन्युअली बघा, खूप मस्त जाणार आहे ब्लॉग, खूप छान बनणार आहे. आता सपोर्ट प्रेम राहू द्या, आता प्रेम राहू द्या, आता प्रेम सपोर्ट राहू द्या. आणि ब्लॉग अरे जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब प्लीज भावाने सबस्क्राईब करा प्लीज. न्यू काहीतरी स्टार्टअप करण्याचा प्रयत्न करतोय, प्लीज प्रेम द्या, प्रेम द्या, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. गाडी नेहमी सावकाश चालवावी, स्लो चालवावी, स्लो. दुबा डर का माहोल होता है.
सो मित्रांनो, आता आम्ही शिरोड्याला पोहोचलो आहोत. एकदम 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 हळू ड्राईव्ह करतो. शिरोड्याला पोहोचलो. ये है व्ह्यू भाई, व्ह्यू भाई समजून घेऊ शकता, कारण मी एकटाच शूट करतो, एकटाच गाडी चालवतो, त्याच्यामुळे जरा कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज प्लीज. ये अपने को इधर जाना है रे, इधर जाना है अपने को, इधर इधर जाना है अपने को. अभी हो गई एंट्री. अभी राइट साइड में जाना.
बरोबर आहे. तर आता आपण काही क्षणातच पोहोचलो मंदिराकडे, रेडी गणपती मंदिर.
तर आता आपण पोहोचलो मंदिराकडे. पोहोचतो ना.
सो गाईज, हा भाऊ पण रील्स काढतोय. फेमस, हा फेमस, फुल फेमस. काय आहे इन्स्टा आयडी त्याने?
आयडी का?
कोकणाचो बाबू.
कोकणाचा बाबू.
अरे असं
असं काय, तसं काय, तुका गाडीची चावी देता तो? ते गाडीची चावी दिली.
विषय नाही रे, पण मी जरा दुसऱ्या.
केळी आणि घेता.
गाडीची जशी डिलिव्हरी करतो तसं चावी घेतात असं तसं राहिला, तसंच राहिलं बाबा.
तसं तर बाहेरच काय तर घरात म्हणत नाही.
अरे नाही, जरा काहीतरी चुकलं. आता माझं चुकलं म्हणजे कशामुळे तुका माहिती आहे
तुला कसं माहित नाही तू तुका माहिती काय ते इथं तुझं लक्ष असता दुसरी.
सगळ्यात फेमस, हा सगळ्यात फेमस माणूस सगळ्यात. किती झाले आता फॉलोअर्स तुझे ते? यांची लायकीच नाही, यांका काय नवची लायकीच नाही. ती वेगळी गोष्ट माका आणलं नाही आज.
तरी याच्यात चल.
मंदिरात भेटूया,
चलो
तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरात भेटूया.
बाय.
भेटूया.
मंदिरात भेटूया, चला भेटू, बाय.
गाडी रे बघायची गाडी बाई जरा डॅशिंग
ए धरे पकड.
घेतली. आता काय करतो, मित्राकडे
त्याच्याकडे घेतली तो बारको अनाथ रील करता.
हो, त्याच्याकडले घेतले, मग आमच्याकडे मोदक घर
येताना मी येताना काकीकडनं येताना.
जाताना. या दोन.
होय नक्की नक्की येताना येताना. पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही.
बा घे मरे जा.
गरीब गरीब.
असं सांगणार.
गरम जाता जाम. हॅलो,
तरी बघा आजूबाजूला काय दुकानं असतात घेऊ शकतात. तिकडे तुम्ही केळी घेऊ शकतात. केळी पण
भावाचं भाषण आहे का? भावाचं भाषण आहे का? भाई भाई का भाषण सुनिये.
आवाज आवाज गेलो.
आवाज भाऊ वाघा,
भावा आवाज,
भावा
भावा काय नाही, भावाचा आवाज फुटणार नाही.
भावाचा वाघाचा आता मांजूर होणार.
कुठं कुठं येताना श्री स्वामी समर्थांच्या मठात रेडी. ए थांब रे, दिसणार नाही, थांब, दिसत नाही प्रॉपर. येताना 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 येतो. ब्रो ब्रो वेट वेट, मैं आ रहा हूँ. भावा मी येतोय.
साधारण पिशी चांगला त्याला जमणार आहे.
नाही मित्रांनो, कारण दर्शन हे करतो, हे आपली बाबा खेळू घेऊ शकत नाही, आम्ही काय करतो
दोघं दोघं काहीतरी फालतू बडबडतात.
तुम्ही अरे माका काय विचारता? पिशी घेऊ, पिशी घेऊ, पिशी घे म्हणा, पिशी घेऊ सांगता.
मी साधारण पिशी बोलले तरी ऐकणार.
मी सांगणार पापा फेडूक तुम्ही हय येत ना.
हो रे बाबा.
कोण सांगता बघा.
पहिले
हा, नारळ.
त्यांची काय काय इच्छा कोण करून
प्रसादी.
क्लिस्टर.
भावाने दोरे घेतल्या, तीन घेतले, माका तेका आमका तिघांक. मंदिरापासून मंदिराकडे आलो की लेफ्ट साईडला रोड आहे. सो तिकडे 200 मीटरवर, 200 ना, 200,
रोड.
200 पण नाही, 200 ना, 100 मीटर मध्ये काहीतरी
200 पण नाही, 100 मीटर मध्ये बीच आहे. दाखवतो काही कसा चुम्मेश्वरी कसं आहे माझ्या बबडू, दाखवतो बबडू.
बबडू. बबडू.
ए जास्त बोलतो खबरे.
बबड्या बबडी सगळ्यांना जातोय.
आता पण रे ओळखीचा वाटत.
काय रे असो का
भाईची रिॲक्शन घेई असं काय करताय हो?
भावांची रिॲक्शन अशी का? मुलीक बघल्यावर भावाची रिॲक्शन बघ, भावाची रिॲक्शन.
अडे काय माणूस येऊ ना
अरे ते का फोन केलेला घडी येऊ पण ना.
त्यांनाच बघायचं तुला.
होय ना, ती मध्ये झाडच नक्की बा.
<laughs> माझी रिॲक्शन मंदार, आमची रिॲक्शन समझ रहे हो?
समज रहे हो? बहिणी.
ये देखो, ये बाजू ब्रो भाई, What a view!
सगळे धंद्याचे बहिणी जातात.
Chummeshwari Chummeshwari माडा
जाऊ की नको.
चुम्मेश्वरी,
असं काय करताय?
What a view!
त्या साईडला जाऊ.
Chummeshwari Chummeshwari. कसं आहे बबडू, कसं आहे? हिच्या गावात हात दुखले माझा मधी मधी. अरे अरे खंय जाते मी? काय इथून घुसलाय
तर गाईच.
हो.
योगेश केलं की सर.
काय त्या का?
योगेश येऊच होता रे. मी आता नाही जाता येत नाही आम्ही गेलो बरे.
रेडीच्या किनाऱ्यावर.
फोटो काढ, चल मरे मेल्या, फोटो काढूया पटापट.
इतर कुछ बडबड रहा है.
सांग परत सांग.
मोबाईल आहे रे, हे बरा मोबाईल आहे.
दिसता माका नाही दिसता, दिसता दिसता. यो बघ बघ, ओ बघ दिसतलो आयता. काय नाही बघ झालं.
ते बाई जरा ढकलते स्वतः आहे यार.
असल्या असल्या लोकांमुळे आमचा भारत देश पुढे जाणार नाही.
हे बघ हे.
संदेश पांडुरंग गणपती अगदी.
भाई दगड आहेत भाई, धंदे नाही भाई, बघचोदी झालं.
काय नाही मित्रांनो.
ही माशी माशी मारो होतो रोडी.
थांब बरं, दाखवते त्यांना कसे मारते असते ते.
नको मारा नाही. ही
वाव, नाईस ब्युटी.
इसके वेट वेट, इसके अंदर है. हट.
मछली
किती
काय फ्राय करू शकत?
हो, फिश टँक मध्ये सोडू बरं बाई जरा.
शी.
काय शी राहण्याच्या कच्चे मांडून नाही ते शी करतात
काय दा
वाटत बघ जे.
स्वतः.
हे बघ कसे मरतात. हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कुर्ली होई रे, कुर्ली होई. नको ते हात घालून म्हणजे वैताग येतो. तुझं फिश टँक मध्ये ठेवू मस्त जा. भांडतात मेला त्याचा.
आमच्यासारखे होत.
सारखी होता. तिथले हे कसलो मासो गो.
हे
तू बियालो
हात घातलेले होते.
हात घाल.
काय नाही बघचोदी चालू बाबा, काय करतोय मला माका नाही माहिती
मरताना माका नको घेऊन जा.
काय करतोय बाबा. खोरे जाते मरक. तर मित्रांनो, हे बीच वर इलो मगाशी. माझा एकही फोटो काढूक नाही, एकही फोटो मेल्यानी एकही फोटो काढूक नाही. यांचे मी फोटो काढतोय. हे बघ, हे बघ, याच्या ह्या बायल्याचे मी फोटो काढले, ह्यो त्याचे फोटो काढता.
कधी काढलं?
माझा एकही कोण फोटो काढणार नाही. म्हणान बायल होई, म्हणान बायल, बायलेची कमी झाली.
बाहेर का फोटो काढतो बाहेर रांडे तुझे फोटो.
मी बायल्याचे काढतले, बायल माझे काढतले, म्हणान बायल होई. कमी आठवत्या.
अजून आता काढ.
वाह क्या मुस्कुराहट है.
पोस्ट टाक, अजून पोस्ट टाक जायचंय.
कोण फोटो काढतलो? मी स्वतःच्याच स्वतः काढतो. असोच कॅमेरा धरता नाही, क्लिक खिचिक खिचिक खिचिक. अरे कोण फोटोच काढणार ना. हे माझे मोबाईल घेऊन फोटो काढतात. मी येले बट आता मोबाईल मी घेतले कारण म्हाका ब्लॉग करूचो. ओके, सो हा हयसून जर मी उडी मारलं तरी वाचतलंय.
काय मारायचंय?
हयसून 10 मी उडी मारले तरी वाचतलंय, वाचतले वाचतले. कमारडा मोडतला.
ही बघ, ही पोच बघ भाईची. ओ गोरो गोरो पान दिसता बट काळो आदो.
हमें काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
पण माझ्यापेक्षा तरी गोरो आम्ही मान्य करतोय. त्यांका फोटो काढूया काय? मी काढतोय फोटो काढू.
<laughs> अरे
गो गो फोटो काढू.
मार खाशी ना निखिलला, फालतूगिरी करू नको.
फोटो काढू.
बड़ा हरामी हो बेटा।
खाली बस बघ त्या साईड, त्या साईड पाय काढता.
संदेश बसला आपलं घालते.
खाली गेले तर धरा रे.
गेले तर मेले कोणा गयो स्टेट काय असेल ते माझ्या नावावर करून झालं.
अबे साले।
माझा कोण फोटो काढतलो, कोण फोटो काढतलो? Photo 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 भाई फोटो. अरे माझे काढा मरे, माझे काढा. माहित आहे बेकार दिसतोय फोटो, बरे येणार नाही ती वेगळी गोष्ट, बट काढा तरी.
अरे ह्या
काळो आता काळे देतले.
असं रो
ए जडिया कसो काढ त्या अँगल ने. अरे ए
काम तरी रोज हा. अडे माग ना.
तुझे देखा तो ये जाना सनम.
सो गाईज फोटोशूट करून झाले, दिसत नाही काळो दिसतो. ओके, सो फोटोशूट करून झाले, आता मी जातो. हा फायनली माझे फोटो काढले नाही मोर, कसे असले तरी काढले नाही बाबा, हातापाय पडले, काढले नाही, काढले नाही पोरांनी. सो मित्रांनो आम्ही चाललो आता.
तुका बुडे
चला आमचा फोटोशूट झाला, सगळा झाला, आता चाललो घरा. घरा चाललो, घरा घरा. So bye bye beach, bye bye
call येतो म्हणून
bye. पाणी बॉटल घे, पाणी बॉटल घे.
चार्जिंग 9% चार्जिंग.
तर आता लिंबू सरबत पितो.
पैसे आपा पण देतो, त्यामुळे काही विषय नाही मित्रांनो.
छान लागली. ब्लॉगर फॅन ब्रो,
नको इतके नको नको.
ब्लॉग बघणे नाही तुमची गोष्ट. काय पाणी तिथे ताण लागली. हे आमचे संदेश भाऊ. हा लिंबू सरबत तयार होता, लिंबू सरबत तयार होता. मस्त की लिंबू सरबत पिताय, तुमका भेटतंय. लागायचं लिंबू सरबत, लिंबू सरबत पिऊ घ्या. लिंबू सरबत हे बाय पितो. बघ बघ कशा बघ, एकटे एकटे पितात, मी तुमका दाखवून पितोय.
चार्जिंग 7% आहे.
लिंबू सरबत पिऊन झाला, सगळा करून झाला. पाठी बघायचा ना, पैसे दे ना, पाठी बघायचा ना. पैसे संदेश देतो लो,
तर लिंबू सोबत पिला आम्ही आता. लिंबू सोबत मस्तपैकी पिऊन झालेला असा संदेश नाही दिला.
पैसे पैसे संदेश पे करता दाखवायचं तो बघ.
आम्ही बाहेर पडलो दुकानाच्या डायरेक्टच. तो विचार पैसे देता, आम्ही डायरेक्ट बाहेर पडलो.
आम्ही डायरेक्ट रुबाबात बाहेर पडलो.
मंदिर दर्शन करून फोटोशूट करून
हो.
आता तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
मस्त. फोटो जास्त ते फोटोच काढले आम्ही.
तुम्हाला दर्शन घेऊन
म्हणजे
माझे बरे नाही फोटो आले, माझे कोणी काढले नाही त्या बडव्याचे तर.
माझे पण इतके चांगले फोटो काढले नाही. असे पोज द्या, तसे पोज द्या, किती काय सांगू.
पोजा देणार नाही, आमची चुकी नाही.
आता काय बरं टाइम रे टाइम.
चला, तुमका आता घरात भेट. जातो. आता भेटूया डायरेक्ट खाना. बघाव रे बघाव, बाईक बघाव बघाव बघाव, बाईक बघाव बघा बघाव. सो गाईज, फायनली आम्ही घरी आलोय आणि हे आहे गणपती बाप्पाचे प्रसादी. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करून प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या भावाला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. आणि भेटूया आता पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye and love you all.